ज्योतिबा फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंत्योत्सव समितीच्या वतीने महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तसेच रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. अवयवदानाचं सुद्धा रजिस्ट्रेशनचं येथे नावनोंदणी केलेली आहे. तरी लातूर शहरातील सर्व नागरिकांना सार्वजनिक उत्सव समितीच्या वतीनं मी आवाहन करतो की खूप तज्ज्ञ डॉक्टरांची टीम येथे आलेली आहे. आपण सर्व रोग मोफत तपासणी इथं चालू आहे. त्याचा जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा, तसेच जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावे आणि ऑन the spot तुम्हाला लागलीच तुमचा जोही आजार निघेल, मोफत त्याचे औषध.